नमस्कार. सकलम यूट्यूब चॅनलच्या अराउंड the world या विशेष पॉडकास्टमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. 2025 हे वर्ष संपतं आहे आणि 2026 सुरू होतं आहे. 2025 हे आंतरराष्ट्रीय राजकारणात अत्यंत वेगवान उलटापालटींचं वर्ष होतं. साधारणपणे 2020 ते 2030 हे दशक हे आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये अत्यंत अस्थिरतेचं दशक असेल असं अनेक तज्ज्ञ सांगत होते आणि ती अस्थिरता आपल्याला क्रमाक्रमानं उलगडताना दिसते. 2025 ही अस्थिरता किती टोकाची असू शकते याचं दर्शन घडवणारं वर्ष म्हणता येईल. या वर्षात सगळ्यात महत्त्वाची घडामोड म्हणता येईल ती अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी डोनाल्ड ट्रम्प आले आणि डोनाल्ड ट्रम्प दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्षपदी आल्यानंतर त्यांनी ज्या आयुष्यभर त्यांच्या काही धारणा होत्या त्या धारणा प्रत्यक्षात आणण्याची शेवटची संधी आहे असं मानून त्यांनी आपला कारभार सुरू केला. त्या कारभाराचं मुख्य सूत्र आहे ते ट्रम्प यांची डील करण्याची क्षमता आणि त्याच्या आधारावर ते अमेरिकेच्या अर्थकारणाची आणि अमेरिकेच्या भूराजकीय धोरणांची नवी चौकट प्रस्थापित करू पाहत आहेत. त्याचा एक आयाम आहे तो त्यांनी लागू केलेली टेरिफ आणि या टेरिफविषयी हे वर्ष संपत असताना किंवा या संपूर्ण वर्षभर खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा झाली. ट्रम्प यांच्या हातामध्ये हे असं असतं आलं की ज्याच्या योगे ते दुसऱ्या महायुद्धानंतर आणि विशेषतः शीतयुद्ध संपल्यानंतर म्हणजे 1990च्या दशकानंतर ज्या प्रकारची आंतरराष्ट्रीय व्यापाराची घडी बसली आहे आणि त्याच्या आधारावर ज्या प्रकारची जिओपॉलिटिकल इक्वेशन मांडली गेली त्या सगळ्याला उधळून लावणारी धोरणं ट्रम्प हाती घेत होते. आंतरराष्ट्रीय व्यापार हा प्रामुख्यानं वेगवेगळ्या देशांच्या एकमेकावरच्या अवलंबित्वावर अवलंबून आधारलेला आहे. म्हणजे काय, तर अमेरिका आणि पाश्चात्य देशांचं भांडवल इतर देशांमध्ये गुंतवलं जाईल आणि तिथले श्रम, पाश्चात्यांचं तंत्रज्ञान याच्या एकत्रीकरणातून सगळ्या जगाच्या आर्थिक सुधारणेला बळ मिळेल आणि त्याला IMF, जागतिक बँक यासारख्या वित्तसंस्था आधार देतील अशा प्रकारची एक कल्पना 1990पासून अंमलात येते. त्याच्यामागं वॉशिंग्टन कन्सेन्सस या नावानं 80च्या दशकात काही अर्थतज्ज्ञांनी किंवा अर्थशास्त्रज्ञांनी एकत्र येऊन काही प्रिन्सिपल्स मांडली होती किंवा काही सूत्र मांडली होती. त्याच्या आधारावर जागतिक व्यापार चालेल अशा प्रकारची धारणा होती आणि त्याला पूर्णपणे तडा देण्याचं काम डोनाल्ड ट्रम्प यांनी मागच्या वर्षात केलं. त्या अर्थानं जगाची अर्थरचना बदलते आहे. म्हणजे काय होते, तर ट्रम्प यांनी रेसिप्रोकल टेरिफ नावाची कन्सेप्ट आणली. म्हणजे जो देश अमेरिकन मालावर जितकं टेरिफ लावतो तितकं आयात शुल्क किंवा टेरिफ अमेरिका लावेल. याच्यातून जगातल्या सगळ्या देशांवर त्यांनी आयात शुल्क वाढवलं. जगातल्या सगळ्या देशांचा अमेरिकेबरोबरचा व्यापार हा एक महत्त्वाचा त्यांच्या अर्थकारणातला घटक असतो. त्यामुळे संपूर्ण जगाच्या अर्थकारणावर याचा परिणाम झाला.
डोनाल्ड ट्रम्प यांची एक पद्धत आता वर्षभराच्या कालावधीत लक्षात आलेली आहे, ती अशी आहे की मोठ्या प्रमाणावर धमकी द्यायची. ती धमकी इतक्या जोरात द्यायची की ज्याला धमकी दिली त्याला तातडीनं वाटाघाटीला तयार होणं भाग पडावं आणि मग एक अप्पर हँड घेऊन वाटाघाटी करायच्या आणि अमेरिकेला हवं किंवा ट्रम्प यांना हव्या त्या तडजोडी करायला भाग पाडायचं. या टेरिफमध्ये त्यांनी अशाच प्रकारे आपली मनमानी करायचा प्रयत्न केला आणि त्या मनमानीला जगातले अनेक देश बळी पडले, कारण दुसरा काही पर्यायच नव्हता. विशेषतः युरोपातले महत्त्वाचे देश, मग जर्मनी असेल, फ्रान्स असेल किंवा ब्रिटन असेल, हे देश किंवा आशियातले जे मोठ्या अर्थव्यवस्था आहेत, दक्षिण कोरिया किंवा जपान यासारख्या अर्थव्यवस्था, त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्या म्हणण्यानुसार अमेरिकेबरोबर वाटाघाटी केल्या. आणि त्यातून ट्रम्पने काय साध्य केलं, तर ट्रम्पने एकतर अमेरिकेचे आयात शुल्कातून उत्पन्न मोठ्या प्रमाणावर वाढवलं, दुसऱ्या बाजूला गुंतवणुकीचा खूप मोठा आकडा त्यांनी कमिट करून घेतला. $1 ट्रिलियन जास्त गुंतवणूक ते जपान, दक्षिण कोरिया आणि अरबस्थानातल्या सौदी अरेबियासारख्या देशातून, UAE सारख्या देशातून मिळवत आहेत. <clears throat> आणि ही गुंतवणूक अमेरिकेतल्या उद्योगांना बळ देईल, त्यातून नोकऱ्या निर्माण होतील वगैरे या प्रकारचं चित्र त्यांच्या मागं असलेली जी मागा लॉबी आहे, मेक अमेरिका ग्रेट अगेन या नावानं जे एकत्र आलेले आहेत ट्रम्प यांच्या मागं, ते या प्रकारचं स्वप्न दाखवत आहेत. याच्यामध्ये सगळ्यात मोठा अडथळा होता तो चीनचा, आणि चीननं मात्र काय अमेरिकेला जुमानलं नाही. चीननं अमेरिकेच्या तोडीस तोड जवळपास टेरिफ लागू केलं आणि नंतर अमेरिकेच्याही लक्षात आलं की या प्रकारे व्यापार युद्ध करणं चीनबरोबर शक्य नाही. हळूहळू करत हे टेरिफ दोन्ही बाजूनं खाली आलं आणि मधल्या काळात ट्रम्प आणि शी जिनपिंग यांची भेट झाल्यानंतर अमेरिकेचं नाक चीननं दाबलं, ते प्रामुख्यानं रेअर अर्थ मटेरियल ज्याला म्हटलं जातं, दुर्मिळ खनिजं, त्या खनिजांवरची निर्यात थांबवली आणि ही निर्यात थांबवली तर अमेरिकेतल्या अनेक उद्योगांचा श्वास कोंडतो हे लक्षात आलं आणि ट्रम्प यांना एका अर्थानं तडजोडीला भाग पाडलं गेलं. ट्रम्प यांनी या बदल्यात अमेरिकेचा जो शेतीमाल आहे, प्रामुख्यानं मका, तो चीनमध्ये निर्यात होईल याची बेगमी करून घेतली आणि ते व्यापार युद्ध एका अर्थानं त्याला अर्धविराम दिला गेला. अजून ते संपलेलं नाही आहे, कारण तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात हे चालणार आहे. अमेरिकेनं ज्या चीपच्या निर्यातीवर चीनमध्ये बंदी घातली होती त्या चीप द्यायला 1 वर्षाची बंदी उठवली, तोही चीनच्या दृष्टीनं सकारात्मक भाग होता. त्यामुळं हा एक भाग आहे. अमेरिकेनं सर्वाधिक टेरिफ लादलं ते भारत आणि ब्राझीलवर. ब्राझीलवर 50% टेरिफ लावलं आहे आणि भारतावर पण 50% लावलं आहे. 25% मूळ टेरिफ आणि भारत रशियाकडून तेल खरेदी करून घेतो म्हणून अतिरिक्त 25% टेरिफ, अशा प्रकारे 50% टेरिफ भारतावर लादले आणि त्यातून अजून तरी काही आपल्याला मार्ग सापडले नाही. म्हणजे भारताला निगोशिएशन चालू आहे पण भारताला अजून काही मार्ग सापडला नाही. म्हणजे चीन अमेरिकेला किंवा ट्रम्पना दोनच गोष्टी कळतात, एक तर ट्रम्प यांच्या होला हो म्हणणारे देश त्यांच्याबरोबर ते वाटाघाटी करतात किंवा ट्रम्प यांना ताकद दाखवावी लागते जी चीननं दाखवली, अशा प्रकारची ताकद दाखवली तर ट्रम्प नरमाईची भूमिका घेतात. भारताच्या बाबतीत प्रश्न असा आहे की आपण अमेरिकेच्या सगळ्या मागण्या मान्य करू शकत नाही. याचं कारण आपल्या शेती क्षेत्रावर त्याचे अतिशय दूरगामी असे परिणाम होतील आणि दुसऱ्या बाजूला चीनसारखं जशास तसं उत्तर देऊ शकत नाही, कारण भारताचा म्हणजे अमेरिकेच्या आयातीमध्ये भारताकडून निर्यात होणाऱ्या मालाचा वाटा 2.6% आहे आणि त्याच्यामुळं आपण असं काहीच अमेरिकेला निर्यात करत नाही ज्याच्यामधून अमेरिकी उद्योगाची कोंडी होईल किंवा अमेरिकी लोकांची कोंडी होईल. अशा प्रकारची कुठल्याही गोष्टी अमेरिकेत निर्यात आपल्याकडून करता येत नाहीत. चीन मात्र अशा अनेक गोष्टी निर्यात करतो की ज्या निर्यात बंद केली तर अमेरिकेचं नाक दाबता येईल. याशिवाय चीनकडं जवळपास 750 अब्ज डॉलरचे अमेरिकन ट्रेझरी बॉन्ड आहेत, त्याचा वापर चीन निगोशिएशनसाठी करू शकतं. अशा अनेक गोष्टी चीनकडे आहेत ज्याच्यायोगे चीन अमेरिकेला व्यसन घालू शकतो. भारताकडे मात्र अशी आयुधं नाही आहेत. त्याचा परिणाम म्हणून आपल्या वाटाघाटी लांबत चालल्या आहेत. तर या प्रकारे एकूण जागतिक अर्थकारणातलं सगळे उलथापालथ अमेरिकेनं मागच्या वर्षात घडवली. दुसरा महत्त्वाचा भाग आहे तो जागतिक एक वेगवेगळ्या देशांमधल्या आंतरिक संबंधाचा, म्हणजे आंतरराष्ट्रीय संबंधाचा. याच्यामध्ये आपण पाहिलं तर अमेरिकेनं पुन्हा अशा काही गोष्टी केल्या ज्यातून जगात जी सेट समीकरणं होती, शीतयुद्धानंतर 1990 नंतर जी सेट समीकरणं होती त्याला तडा जायला सुरुवात केला. अमेरिकेच्या आत्तापर्यंतच्या धोरणामध्ये प्रामुख्यानं रशिया हा प्रमुख प्रतिस्पर्धी मानला गेला सामरिकदृष्ट्या, आणि जिओपॉलिटिकल स्पर्धा जी लाँग टर्म स्पर्धा आहे त्याच्यामध्ये चीन हा मुख्य प्रतिस्पर्धी मानला गेला आणि त्याच्या आधारावर अमेरिकेची धोरणं बायडेन प्रशासनापर्यंत होती. त्याला एक मोठ्या प्रमाणावर वळण देण्याचं काम ट्रम्प यांनी मागच्या वर्षात केलं. म्हणजे काय केलं तर जगासमोरचे दोन मुख्य प्रश्न आहेत जे मागच्या म्हणजे सरत्या वर्षातून पुढच्या वर्षात येणार आहेत. एक युक्रेनचं युद्ध जे रशियानं युक्रेनवर आक्रमण केल्यानंतर सुरू झालं आणि दुसरा मध्यपूर्वेतला संघर्ष जो <clears throat> Hamas आणि पॅलेस्टाईनच्या निमित्तानं सुरू झाला. हे दोन्ही मुद्दे पुढच्या वर्षात तसेच चालत राहण्याची शक्यता आहे. यातलं जे युक्रेनचं युद्ध आहे त्याच्यामध्ये बायडेन प्रशासनापर्यंत अमेरिकेचं धोरण हे युक्रेनला बळ देण्याचं आणि रशियाची कोंडी करण्याचं, रशियाची दमछाक करण्याचं होतं. ट्रम्प आल्यानंतर त्यांनी हे धोरण बदललं आणि त्यांनी <clears throat> Putin यांची बाजू समजून घेण्याला सुरुवात केली आणि त्याचा परिणाम म्हणून युक्रेनला मदत कमी कमी करण्याकडं ट्रम्प यांचा कल आहे. आणि वर्ष सरताना ट्रम्प स्पष्टपणे झेलेन्स्कींना तंबी देत आहेत, धमकी देत आहेत की आता युद्ध थांबवा, नाही तर त्याचे अतिशय वाईट असे परिणाम तुमच्या देशावर होतील. म्हणजे काय, तर अमेरिकेनं मदत करायचं पूर्णपणे थांबवलं तर रशियन सेना युक्रेन पादाक्रांत करण्याच्या दिशेनं जाईल आणि रशियाचे अध्यक्ष पुतीन हे ज्या टर्म्सवर युद्ध संपवायचा म्हणतायत त्या टर्म्स अर्थातच डोनबास सारखा संपूर्ण भाग जो रशियन स्पीकिंग युक्रेनचा भाग आहे तो त्यांना रशियाला जोडायचा आहे. नाटोचं एक्सपान्शन पूर्वेकडे होणे म्हणजे युक्रेन नाटोचं सदस्य बनू नये अशी हमी त्यांना हवी आहे. ती ऑलरेडी अमेरिकेच्या राष्ट्रीय सुरक्षा धोरणातून ट्रम्प यांनी दिली आहे. <clears throat> आणि तिसरा जो पुतीन यांचा महत्त्वाचा मुद्दा होता की झेलेन्स्कींचं सरकार हे नाजीवादी सरकार आहे, तर ते उलटलं जावं. हा एक मुद्दा सोडला तर बाकी जवळपास सगळ्या मागण्या पुतीन यांच्या ट्रम्प मान्य करतात असे आत्ताचं चित्र दिसतंय. त्या अर्थानं पुतीन आणि ट्रम्प यांचे संबंध हे अधिक चांगले आहेत आणि युक्रेन आणि रशिया यांचे संबंध बिघडले आहेत. दुसऱ्या बाजूला इराणवर मागच्या वर्षामध्ये अमेरिकेनं बॉम्बिंग केलं मोठ्या प्रमाणावर, त्यांच्या अण्वस्त्राच्या ज्या साईट्स आहेत त्या उद्ध्वस्त केल्या किंवा केल्याचा दावा केला. इस्रायलनं पण इराणवर हल्ला केला. त्याच्या आधी हमास आणि इस्रायल यांचं एक युद्ध झालं, त्याच्यामध्ये गाझापट्टीचा संपूर्ण गाझापट्टी उद्ध्वस्त झाली आहे. मोठ्या प्रमाणात नरसंहार झाल्याचा तिथं अहवाल युनायटेड नेशन्स आणि अन्य अनेक संस्थांनी दिले आहेत. तर हे युद्ध पण पुढच्या वर्षी चालू राहणार. याच्यामध्येही एक गोष्ट स्पष्ट दिसते की ट्रम्प पूर्णपणे इस्रायलच्या आणि इस्रायलचे अध्यक्ष नेतन्याहू यांच्या मागं उभे आहेत आणि गाझामधल्या संपूर्ण नरसंहाराकडे ते एका प्रकारे दुर्लक्ष करतात. त्यामुळं पॅलेस्टाईनविषयीची अमेरिकेची भूमिका जशी जवळपास जशीच्या तशी आहे, ती अधिक इस्रायल सन्मुख झाली आहे. युक्रेनमधली भूमिका मात्र बदलली आहे. आता युक्रेनच्या संदर्भात आणखी एक जो बदल मोठा होतोय तो युरोपच्या भूमिकेतला आहे. युरोपला असं वाटतंय की युक्रेनचं युद्ध हे एका अर्थानं युरोपच्या दारात आलेलं रशियाचं आक्रमण आहे आणि इथं जर रशियाला रोखलं नाही तर उद्या रशिया आपल्या दारात पण येईल. मधल्या काळामध्ये <clears throat> युरोपमधल्या सगळ्या देशांनी संरक्षणावरचा खर्च कमी केला होता, त्यामुळे रशियाचं आक्रमण थोपवायचं कसं असा त्यांच्यापुढे प्रश्न आहे आणि हे सगळे देश युक्रेनला मदत करण्याच्या भूमिकेत आहेत आणि ट्रम्प यांना काही हे फारसं मान्य अशातला भाग दिसत नाही. त्यांच्या राष्ट्रीय सुरक्षा धोरणात त्यांनी युरोपियन देशांना तुमच्या संरक्षणाचं तुम्ही बघा असं जवळजवळ सांगितलं आहे आणि त्यांना तुम्ही आता स्थलांतरितांवर निर्बंध आणा असं पण सांगितलं आहे. म्हणजे अन्य देशांच्या अंतर्गत धोरणांमध्ये पण ट्रम्प हस्तक्षेप करायला लागले आहेत. याच्यातून आतापर्यंत युरोपियन देश आणि अमेरिका यांची जी घट्ट युती होती ती आता बाजूला व्हायला लागली अशी चिन्ह दिसायला लागली. हे पण पुन्हा दुसऱ्या महायुद्धानंतर पहिल्यांदाच घडते. म्हणजे जगामधली जी अस्वस्थता आहे, जी या दशकाचं लक्षण आहे, ती अस्वस्थता वेगवेगळ्या प्रकारे दाटताना दिसते. ती आतापर्यंत फक्त चीन आणि अमेरिका यांच्या जिओपॉलिटिकल स्पर्धेत आणि त्यातल्या ताणात आहे असं मानलं जात होतं, पण ती आता युरोप आणि अमेरिका यांच्यामध्येही संघर्षाचे कंट्रोल बिंदू समोर यायला लागले आहेत. रशिया जो आता आपण युद्ध जिंकणारच अशा आविर्भावात आहे, हे युद्ध जिंकल्यानंतर रशियाचं पुढचं लक्ष काय असेल हा एक मुद्दा पुढच्या वर्षामध्ये येणाऱ्या वर्षामध्ये अतिशय महत्त्वाचा असेल. तैवानची ज्या प्रकारे चीन कोंडी करतोय त्यातून एक नवा आयाम जिओपॉलिटिकल स्पर्धेला किंवा या सगळ्या आंतरराष्ट्रीय संबंधांना मिळेल असं येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला सांगता येईल.
भारताच्या संदर्भामध्ये इंडो पॅसिफिकमध्ये अमेरिका आणि भारत हे अतिशय जवळचे भागीदार म्हणून अलीकडच्या काळामध्ये पुढे येत होते, पण ट्रम्प यांच्या काळामध्ये इंडो पॅसिफिकवरचा भर कमी होतो. इंडो पॅसिफिकचा उल्लेख जरी राष्ट्रीय सुरक्षा धोरणात असला तरी त्यामध्ये या क्षेत्रातल्या देशांनी त्यामध्ये अधिक कॉन्ट्रीब्युशन करावं अशा प्रकारची भूमिका ट्रम्प घेत आहेत. त्या अर्थानं पण एक बदल आपल्याला होताना दिसतोय. भारत आणि अमेरिका हे अतिशय जवळ येत चालले होते आणि ट्रम्प यांच्या म्हणजे ट्रम्प अध्यक्ष झाल्यानंतर सुद्धा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्रम्प यांची भेट घेतली तेव्हा असं नॅरेटिव्ह मांडलं जात होतं की हे दोन लोकशाही देश अतिशय जवळ येत आहेत आणि हे दोन देश एका बाजूला चीनची दादागिरी रोखतील आणि दुसऱ्या बाजूला जी नवी न्यू वर्ल्ड ऑर्डर आहे, नवी जागतिक रचना आहे, त्याला आकार देण्यासाठी या दोन देशाची भागीदारी प्रत्यक्षात येईल. वर्ष संपत असताना हा आशावाद पूर्णपणे संपला आहे. भारत आणि अमेरिका यांच्या वाटाघाटी सुरू आहेत, पण कुठल्याही व्यासपीठावर ट्रम्प यांच्यासोबत एकत्र यायचं मोदी टाळतायत असं आपण वर्ष संपत असताना पाहतो आहोत. त्यामुळे या दोन नेत्यातली जी काही ज्या दुस्तीच्या कहाण्या सांगितल्या जात होत्या त्या कहाण्याही आता बदलल्या आहेत. मधल्या काळामध्ये चीन आणि भारत यांच्यामधला ताण असूनसुद्धा शांघाय कॉपरेशन परिषदेला मोदी चीनमध्ये गेले, त्यांची शी जिनपिंग यांच्याबरोबर चर्चा झाली आणि पुन्हा एकदा म्हणजे हे दशक अस्थिर का याचा आणखी एक आयाम इथं मिळतो, तो म्हणजे रशिया, चीन आणि भारत यांनी एकत्र यावं अशा प्रकारची एक कल्पना रशिया सातत्यानं मांडतोय IIC या नावानं. तर हा जर नवा अक्ष तयार झाला तर तोही जागतिक रचनेवर मोठ्या प्रमाणावर येणाऱ्या काळामध्ये परिणाम घडवू शकेल. तर ही अस्थिरता वेगवेगळ्या पद्धतीने आहे. भारताच्या संदर्भात आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये म्हटलं तर भारत आणि पाकिस्तानचा हे अमेरिकेबरोबरच्या संबंधातले चढउतार आहेतच, चीनच्या संबंधातले चढउतार आहेतच, रशियन तेल घेऊ नये यासाठीचा अमेरिकेचा दबाव, त्याला भारत तोंड देतोय, या सगळ्या गोष्टी आहेतच. हे करत असताना भारताच्या संदर्भात सरत्या वर्षातला एक महत्त्वाचा भाग होता तो पाकिस्तानसोबतचे भारताचे संबंध अत्यंत तळाला गेले. पहलगाममधला दहशतवादी हल्ला, त्यानंतर भारतानं केलेला ऑपरेशन सिंदूर आणि 4 दिवसाच्या या युद्धाचा जो काही शेवट झाला त्याविषयी ट्रम्प सातत्यानं हे युद्ध मीच थांबवलं अशा प्रकारचा दावा करतायत. तो दावा भारतानं अमान्य केला आहे. आणि अगदी ताजा कालच चीनच्या परराष्ट्रमंत्र्यांनी भारत आणि पाकिस्तानच्या संघर्षात चीननं मध्यस्थी केली असा दावा केला आहे. तोही भारतानं अर्थातच फेटाळून लावला आहे. पण भारताची जी भूमिका होती की जागतिक घडामोडींमध्ये भारत हा एक महत्त्वाचा प्लेअर आहे, त्या भूमिकेला छेद देणाऱ्या अनेक गोष्टी मागच्या वर्षभरामध्ये घडत आहेत. आपल्या संघर्षामध्ये चीन किंवा अमेरिका हे मध्यस्थीचे दावे करतात, हे सुद्धा या पोझिशनला कुठेतरी धक्का देणार आहे. हे जरी भारतानं नाकारलं असलं अधिकृतपणे तरी असे या देशांना दावे करण्याचं धाडस व्हावं हे सुद्धा कुठेतरी आपल्या जागतिक पातळीवरच्या भूमिकेला कमीपणा आणणार आहे, अशी एक गोष्ट मागच्या वर्षामध्ये घडते आहे.
आपण ज्या प्रकारचे स्ट्राईक केले पाकिस्तानमध्ये आणि त्यातून पाकिस्तानमधले दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले, त्यातून एक प्रकारची विलपावर दाखवली गेली की आमच्या भूमीत तुम्ही दहशतवादी हल्ले कराल तर आम्ही पाकिस्तानमधले सुरक्षित मानले जाणारे दहशतवादी तळ उद्ध्वस्त करू शकतो. हे ऑपरेशन सिंदूरमधून भारतानं दाखवलं. एका अर्थानं ते लष्करी सामर्थ्याचं प्रदर्शन होतं. त्यानिमित्तानं आणखी एक गोष्ट स्पष्ट झाली की भविष्यातले लष्करी संघर्षाची परिमाणं कशी बदलत आहेत, ती आता प्रामुख्यानं ड्रोन किंवा हवाई सामर्थ्य याच्यावर आधारलेली आहेत, सायबर सिक्युरिटीवर आधारलेली आहेत. कारण ड्रोनचा एक मोठा वाटा भारत पाकिस्तान संघर्षात होता, तसाच तो युक्रेन आणि रशियाच्या संघर्षामध्ये पण ड्रोनचा वापर हे खूप मोठं नवं परिमाण लाभलं आहे लष्करी संघर्षांना. त्या अर्थानं लष्करी संघर्षांमधले एक नवी गोष्ट म्हणून ड्रोनकडे बघता येईल. भारत आणि पाकिस्तानमधल्या संघर्षादरम्यान आणखी एक गोष्ट घडली, ती आपल्यासोबत अफगाणिस्तान वगळता कोणताही देश स्पष्टपणे भारताची बाजू घेऊन उभा राहिला नाही. भारताच्या आंतरराष्ट्रीय संबंधांसंदर्भात आणखी एक महत्त्वाचा भाग आपल्याला मागच्या वर्षामध्ये दिसतो, तो भारताच्या सगळ्या शेजारी देशांमध्ये एक अस्वस्थता आहे, <clears throat> एक अस्थिरता आहे आणि भारताचे या देशांशी संबंध खूप चांगल्या पातळीवर आहेत असं म्हणण्यासारखी स्थिती नाही आहे. म्हणजे नेपाळमध्ये जो <clears throat> बदल झाला आणि नेपाळ आणि भारताचे संबंध ताणले आहेत. नेपाळच्या नोटेवरच्या नकाशात भारताचे काही भाग नेपाळ दाखवतो, त्याहून संबंध ताणले आहेत. श्रीलंकेमध्ये नवं सरकार, जे नवे अध्यक्ष झाले, त्यांनी भारताला भेट दिली, पण खूप काही संबंध वरच्या पातळीवर गेले असं म्हणता येत नाही. चीन, नेपाळ हे भारतासोबत चीनसोबत अधिक संबंध ठेवायला उत्सुक आहेत असं दिसते. मालदीवमधल्या संबंधाबद्दल आपल्याला असंच म्हणता येईल. <clears throat> सगळ्यात मोठा बदल झाला तो बांगलादेशात. बांगलादेशमध्ये शेख हसीनांचं सरकार पडलं. विद्यार्थ्यांच्या आंदोलनामध्ये शेख हसीनांना पलायन करायला लागलं, त्यांना भारतानं आश्रय दिला. त्यानंतर ज्या बांगलादेशामध्ये घडामोडी घडत आहेत त्या भारताची चिंता वाढवणार आहेत. कारण एक तर तिथं इस्लामिस्ट फोर्सेस, ज्या जमात इस्लामीसारख्या संघटना आहेत त्यांची ताकद वाढते. दुसऱ्या बाजूला ज्यांच्या हातात आता सूत्र आहेत ते मोहम्मद युनुस हे भारताच्या बाजूने आहेत असं दिसत नाही, ते सातत्यानं भारताच्या विरोधातला सूर लावत आहेत. त्यामुळं श्रीलंका, नेपाळ याच्या पाठोपाठ पाकिस्तान तर पहिल्यापासूनच डोकेदुखी आहे, त्या पाठोपाठ बांगलादेश ही एक नवी डोकेदुखी भारतासाठी सरत्या वर्षात तयार झाली आहे आणि ती पुढच्या वर्षात आपल्याला मॅनेज करावी लागणार. याचं कारण लवकरच बांगलादेशात निवडणुका होणार आहेत आणि निवडणुकानंतरचा बांगलादेश कसा असेल, तिथं एकतर भारताशी अतिशय उत्तम संबंध असल्या शेख हसीनांच्या आवामी लीगवर निवडणूक लढवायलाच बंदी घातली आहे. त्यामुळे जे कोणी येतील ते भारताशी कसे संबंध ठेवणार आहे आणि त्याच्याशी आपण कसं डील करणार याविषयी एक साशंकता वर्ष सरताना आहे आणि ते आपल्याला पुढच्या वर्षात बघावं लागेल या गोष्टी कशा पुढे जात आहेत. तर आपल्या भोवतालच्या सगळ्या देशांची संबंध काही खूप चांगल्या अवस्थेत नाहीत. हा एक आंतरराष्ट्रीय घडामोडीत भारताच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा घटक आहे. एका बाजूला भारत आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर आपला आवाज मजबूत करायचा प्रयत्न करतो आहे, ब्रिक्स असेल, SCO असेल, G20 असेल, आणि दुसऱ्या बाजूला भारताची ही जी काही वाटचाल आहे की जागतिक घडामोडीमध्ये भारताच्या भूमिकेला काही स्थान असलं पाहिजे, त्याला छेद देणाऱ्या गोष्टी पण घडत आहेत आणि या अशा अस्वस्थ कालखंडातून आपल्याला वाटचाल करायची आहे. म्हणजेच मागचं वर्ष हे जगाच्या पातळीवर अनेक ठिकाणी जेन झीचे ज्याला उठाव म्हणता येतील अशा प्रकारचे झाले आणि तो एक नवा आयाम किंवा नवा धागा मागच्या संपूर्ण वर्षातल्या अस्थिरतेला होता. त्यामुळं अस्थिरता हे मागचं वर्ष सातत्यानं जागतिक घडामोडीमध्ये दाखवत होतं. युरोपनं शस्त्रसज्ज होणं, युरोप आणि अमेरिका याच्यात नाटोवरून मतभेद तयार होणं, ते एकमेकापासून लांब जाण्याची प्रक्रिया सुरू होणं, चीननं त्यांचे जे रेअर अर्थ मटेरियल आहेत, दुर्मिळ खनिज आहेत, त्याचा वापर करून जिओपॉलिटिक्समध्ये आपली दादागिरी करायचा प्रयत्न करणं, अमेरिकेनं टेरिफच्या निमित्तानं दादागिरी करणं, अमेरिकेनं पनामा कालव्यावर मालकी सांगायचा प्रयत्न करणं, ग्रीनलँड विकत द्या म्हणणं, कॅनडाला 51वं राज्य म्हणायचा प्रयत्न करणं, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत. आणि अजूनही 4 वर्ष संपूनही युक्रेन आणि रशियाचं युद्ध न संपणं, कंबोडिया थायलंडमधला संघर्ष मागच्या वर्षातून पुढच्या वर्षात तसाच चालत राहील असं दिसतं. मध्य पूर्वेतला संघर्ष तसाच चालत राहील, तैवानचा पेच तसाच पुढं चालत राहील. ह्या सगळ्या गोष्टी, भारत पाकिस्तानातला तणाव हे याच प्रकारे चालत राहील. या सगळ्या गोष्टी बघितल्या तर जे दशक अस्थिरतेचं आणि अस्वस्थतेचं आहे असं म्हटलं जात होतं, त्या दशकातलं 2025 हे वर्ष कदाचित अस्थिरता टिपेला गेलेलं वर्ष असेल आणि इथून पुढं या अस्थिरतेतून नवं काय घडेल त्याकडं पुढची या दशकातली 5 वर्ष जातील आणि त्यातून कदाचित असं जे म्हटलं जातं आहे की पुढच्या संपूर्ण शतकभराचा टोन जागतिक व्यवस्थेचा, नव्या जागतिक रचनेचा हे दशक ठरवेल. त्या दृष्टिकोनातून 2025मधल्या घडलेल्या घडामोडी या अतिशय महत्त्वाच्या होत्या आणि त्याचं सावट अर्थातच 2026वर असेल.